Uday Samant सध्या पोहोचलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. सर, अ, दोन मिनिटं तुमची हवी आहेत. अ, काय नेमकं कॅबिनेट बैठकीमध्ये झालं? एकनाथ शिंदे यांनी पण नाराजी व्यक्त केल्याची माहिती मिळते. ते होते मात्र मंत्री नव्हते, समन्वयाचा कुठेतरी अभाव आहे असं म्हणा.
यामध्ये एक व- वस्तुस्थिती अशी आहे की मी स्वतः अ, काही माझ्या वैयक्तिक कामाच्या निमित्तानं अ, डॉक्टरकडे गेलेलो होतो. योगेश कदम साहेब हे स्वतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहेत, शंभूराज देसाई हे सातारा जिल्ह्यामध्ये आहेत, अ, श- संजय राठोड साहेब यांची अ, आईचं निधन झाल्यामुळं ते अ, यवतमाळमध्ये आहेत आणि त्याच्यामुळं कॅबिनेटला स्वतः अ, राज्याचे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यानंतर सगळे मंत्री महोदय साहेबांच्या उपस्थितीमध्ये भेटले असं मी ऐकून आहे, पण ते कशासाठी भेटले, का भेटले ह्याची माहिती घेतो आणि मग तुम्हाला सांगतो.
नक्कीच, पण प्री कॅबिनेट झाली बैठक, त्यामध्ये सुद्धा नाराजी व्यक्त करण्यात आली आणि डोंबिवलीमध्ये, उल्हासनगरमध्ये ज्या पद्धतीनं अंबरनाथमध्ये पक्षप्रवेश होतोय आणि शिवसेनेचे नाव
हा, काही काही गोष्टीमध्ये जे काही घडतंय ते नैसर्गिक युतीमध्ये योग्य आहे की अयोग्य आहे याची चर्चा नक्कीच अ, अ, करणं गरजेचं होतं आणि ती कदाचित त्या ठिकाणी झाली असेल, पण त्या चर्चेमध्ये काय घडलं हे मला अजून कळलेलं नाही.
नक्कीच, पण पक्षप्रवेश जे होत आहेत शिवसेनेचे भाजपमध्ये, भाजपचे शिवसेनेमध्ये, यामुळे वादाची ठिणगी महायुतीमध्ये पडली अशी पण चर्चा आहे.
नाही, ते होऊ नयेत हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि ते होऊ नये म्हणूनच कदाचित चर्चा देखील झालेली असू शकते, पण त्या चर्चेमधनं काय निष्पन्न झालं हे मला न कळल्यामुळं त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही. परंतु बहिष्कार नव्हता आणि बहिष्कार अ, अ, कॅबिनेटवर टाकण्याचा प्रश्नच येत नाही, परंतु ज्या काही व्यथा होत्या त्या कदाचित मंत्री महोदयांनी मांडल्या असतील.
दोन दोन प्रश्न आहेत, पण गाडी या ठिकाणी येते, आपण विचारणार आहोत. एकंदरीतच आपण पाहतोय की आता आपली भूमिका या ठिकाणी Uday Samant यांनी सुद्धा मांडलेली आहे. माहिती घेणार आहेत नेमकं काय घडलंय, पण जी माहिती सूत्रांकडून मिळते त्यानुसार नाराजीचा सूर जो आहे तो सुद्धा कुठे ना कुठेतरी आहे आणि हेच कारण आहे की आता या ठिकाणी आपण पाहतोय की Uday Samant पोहोचलेले आहेत. सर, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, जी माहिती सूत्रांकडून मिळते त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे की जी पथ्य ती पाळायला हवी आहेत आणि शिवसेनेच्या नेत्यांनाच कुठेतरी त्यांनी या ठिकाणी खडे बोल सुनावलेत, असं काही झालेलं आहे का?
जे कोणालाच कळलं नाही ते तुम्हाला कसं कळतं हे एक फार मोठं आश्चर्य आहे आणि कुतूहल देखील आहे. मला असं वाटतं की देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेबांमधलं बॉन्डिंग हे अ, नेते म्हणून तर आहेच आहे, परंतु नैसर्गिक युती म्हणून देखील आहे आणि एक मैत्री म्हणून देखील आहे. त्याच्यामुळे काही गोष्टी ह्या आम्ही अधिकारवाणीनं देवेंद्रजींना जसं सांगू शकतो तसं देवेंद्रजी देखील अधिकारवाणीनं शिंदे साहेबांच्याकडे आमच्याशी बोलू शकतात. त्याच्यामुळे खडसावलं, खडे बोल हे मला तर अजून काही कळलेलं नाही. ती माहिती घेतो आणि सांगतो.
रवींद्र चव्हाण आहेत. रवींद्र चव्हाण ज्या पद्धतीनं पक्षप्रवेश करून घेतात, आज देखील शिवसेनेचे काही नेत्यांचे, नगरसेवकांचे पक्षप्रवेश, आजी माजी नगरसेवकांचे पक्षप्रवेश त्यांच्या पक्षामध्ये झालेले आहेत. त्यांचे प्रवक्ते पण म्हणतायत की सुरुवात ज्यांनी केली त्यांना हे कळायला पाहिजे. कशा पद्धतीनं तुम्ही या सगळ्यांना उत्तर देणार? आणि रवींद्र चव्हाण यांच्या भेटीसाठी पण तुम्ही गेला होता, त्यांच्याशी काही बातचीत झाली?
पहिली गोष्ट, रवींद्र चव्हाण साहेबांच्या भेटीसाठी मी अजिबात गेलेलो नव्हतो.
आमच्या जिल्ह्यातले जे निवडणुकीचे प्रमुख आहेत विनय नातू आणि निरंजनजी डावखरे हे तिथं होते आणि त्यांनी मला सांगितले की काही गुहागर आणि खेडच्या संदर्भातली चर्चा करायची आहे पालकमंत्री म्हणून माझ्याशी, आणि ती चर्चा करण्यासाठी मी गेलो होतो. आणि जे मी कॅबिनेटला उपस्थित नव्हतो ते मी चेकअपसाठी दवाखान्यामध्ये गेलेलो असल्यामुळं मी कॅबिनेटला ऑलरेडी मंत्रालयामध्ये नव्हतो.
महायुतीत समन्वय टिकून राहावा यासाठी काय नेमकी पावलं उचलायला हवीत दोन्ही पक्षाकडून?
मी आताच सांगितलं ना की देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्यामधलं वैयक्तिक बॉन्डिंग हे अतिशय चांगलं आहे, परंतु कोणीही याच्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये हीच आमची जशी भूमिका असते तशी कदाचित भाजपच्या कार्यकर्त्यांची देखील असू शकेल. पण जेवढा मान सन्मान देवेंद्रजींना आम्ही देतो, भाजपला देतो, त्याच्यामध्ये कुठेही कमतरता आलेली नाही आणि म्हणून ते सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे भाजप आणि शिवसेना ही नैसर्गिक युती जी आहे ही अभेद्य राहिलीच पाहिजे ही आमची भूमिका आहे.
विधानसभेमध्ये जे बहुमत मिळालेलं आहे भाजपला, त्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांना कुठेतरी टेकन फॉर ग्रँटेड घेतलं जात आहे का किंवा त्यांचं महत्त्व कुठेतरी कमी करण्याचा हा सगळा प्रयत्न वाटतोय?
असं अजिबात नाही. जे काय असेल ते आम्ही देवेंद्रजींशी बोलू शकतो, मुख्यमंत्री महोदयांशी बोलू शकतो आणि दोनच व्यक्ती अशा आहेत की ज्यांच्याकडे आम्ही आमचं मत मांडू शकतो, ते म्हणजे आमचे स्वतःचे मुख्य नेते शिवसेनेचे, ज्यांच्यामुळं आज आम्ही मंत्रिपद भोगतोय, ते माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि ऑब्विसली राज्याचे प्रमुख म्हणून आम्ही देवेंद्रजींनाच सांगू शकतो. त्याच्यामुळे आमच्या व्यथा काय असतील, आमच्या काही चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असतील, आनंदाचे क्षण असतील, दुःखाचे क्षण असतील, हे दोघांबरोबरच आम्ही शेअर करू शकतो. त्याच्यामुळे जर मंत्री महोदय भेटले असतील तर त्याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही.
नेत्यांमध्ये काही नाराजीचा सूर आहे या सगळ्या घडामोडींमध्ये?
नाही, मी सांगितलं ना, नेत्यांमध्ये BJP आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जर काय मागे पुढे झालं असेल तर दोन्ही नेते ते सोडवायला सक्षम आहेत.
नक्की, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतो आपली भूमिका या ठिकाणी Uday Samant यांनी मांडलेली आहे आणि समन्वय समितीची आता बैठक होणार आहे. नेमकं काय घडेल पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण कुणीही या महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये असं सुद्धा Uday Samant म्हणतायत. आता नेमकी एकनाथ शिंदे यांची भूमिका काय असणार आहे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची काय भूमिका असेल पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवचा, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.